नमस्कार, मी स्नेहल अजय दीक्षित, संस्था प्रतिनिधी, ऊर्जा फाउंडेशन, नागरी अभिवादन न्यास dombivliतर्फे मी सर्वांना आग्रहाचं आमंत्रण करू इच्छिते, सर्व dombivlikar आणि इतर शहरवासियांना. आपल्याला माहितीच आहे की सध्या भारतात विविध प्रांतात, विविध ठिकाणी, विविध शहरामध्ये, गावांमध्ये वेगवेगळे प्रोग्राम्स चालू आहेत, कार्यक्रम चालू आहेत. सगळे कार्यक्रम भक्तिमय आहेत, भक्तिरसाचे आहेत. आणि ह्याचं महत्वाचं कारण सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्या देशामध्ये बावीस जानेवारी रोजी श्रीराम मंदिराचं प्राणप्रतिष्ठापना ही ayodhyaत होणार आहे आणि त्याच्यासाठी सगळे उत्सुक आहेत आणि सगळेच कार्यक्रम सगळ्या ठिकाणी म्हणून करत आहेत. तर ह्याला dombivli अपवाद कशी असू शकते? आपल्या dombivलीत वेगवेगळ्या संस्थांचे अनेक कार्यक्रम आहेत. त्याच्यामध्ये हा एक महत्वाचा कार्यक्रम आहे जो dombivlikar एक सांस्कृतिक परिवार, श्री सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ dombivli, श्री गणेश मंदिर संस्थान, नागरी अभिवादन न्यास dombivli आणि इतर अनेक संस्था ज्या आम्ही त्यांना निगडीत आहोत आणि अनेक सामाजिक संस्था यांच्यातर्फे सादर केला जाणार आहे. हा कार्यक्रम आहे संपूर्ण geet ramayan आनंदमयी सोहळा. तर हा सोहळा dombivलीमध्ये, dombivli जिमखान्यामध्ये एकोणीस जानेवारी, वीस जानेवारी आणि एकवीस जानेवारी संध्याकाळी सहा वाजता ते दहा पर्यंत आहे. तिन्ही दिवस आहे आणि हा सोहळा विनामूल्य आहे. या सोहळ्यामध्ये प्रमुख गायक आहेत श्री धनंजय भोसेकर, त्यांच्याबरोबर निरूपण निवेदन आहे त्यांच्या पत्नी सौ देवयानी धनंजय भोसेकर, तसंच तबल्याच्या साथीला आहेत प्रमोद सोहनी, संवादिनीच्या साथीला आहेत नीला सोहनी आणि इतर तालवाद्यांच्या साथीला आहेत व्यंकटेश कुलकर्णी. सांगायचं झालं तर मंडळी, या कार्यक्रमाला फक्त मोठ्यांनी किंवा वयोवृद्धांनी नाही यायचंय, सर्व वयोगटातल्या सर्वांनी या सोहळ्याचा आनंद घेण्यासारखा आहे. हा कार्यक्रम विनामूल्य आहे, पण ह्याचं जे ऐकण्याचं मूल्य आहे ना, हे मी शब्दात सांगूच शकत नाही. बरं, हा सोहळा आत्ताच नाही तर गेले कित्येक वर्ष धनंजय भोसेकर dombivलीत सादर करत आहेत. जनरली हा सोहळा रामनवमीच्या निमित्ताने असतो, परंतु या सोहळ्याचं यावर्षीचं कारणच वेगळं आहे, जे मी तुम्हाला सांगितलं. त्यामुळे आपण आपल्या dombivलीत, जिथे dombivli जिमखान्याच्या इथे ram मंदिराची प्रतिकृती उभी केली आहे, त्या प्रांगणात, त्या पटांगणात हा सोहळा होणार आहे. या निमित्ताने dombivliकरांनी हा श्रवणीय कार्यक्रम ऐकण्यासाठी नक्की उपस्थित राहावं. मनपूर्वक धन्यवाद.
कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती.